विद्युत तारांना अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या महावितरण कंपनीकडून तोडल्या जातात, पण त्याची महापालिकेला माहितीच नाही. दोन्ही प्रशासनात ताळमेळ नसल्यानं छाटलेल्या फांद्या रस्त्याच्या कडेला पडून आहेत. शहरातील अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या आणि पालापाचोळा असा कचरा पडून राहिला असून महापालिकेनं फांद्यांची उचल करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
वीज तारांना अडथळा ठरणाऱ्या किंवा धोका निर्माण करणाऱ्या झाडांच्या फांद्या महावितरणकडून तोडल्या जात आहेत. शहरातील अनेक रस्त्यांच्या कडेला सध्या अशा तोडलेल्या फांद्यांचे ढीग आणि पालापाचोळा पडून आहे. त्याचा वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सोमवारपेठ परिसरात तोडलेल्या फांद्यांची उचल केली नसल्यानं लहान मोठे अपघात झाले आहेत. या परिसरातील देशभूषण हायस्कूल तसंच दसरा चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरही तोडलेल्या फांद्या पडून होत्या. महापालिका प्रशासन आणि महावितरण यांच्यात ताळमेळ नसल्यामुळं असे प्रकार घडत आहेत. महापालिका प्रशासनानंही महावितरणच्या या एकांगी कारभाराबद्दल नापसंती व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे या दोन्ही प्रशासनांनी तोडलेल्या फांद्यांची तातडीनं उचल करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये.